डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीमध्ये प्रत्येकास आपले मत मांडण्याचा हक्क दिला आहे, म्हणून आम्ही आमच्या पक्षाला उमेदवारी मागितली. एका सभेत पालकमंत्र्यांनी पातळी सोडून कौटुंबिक टीका केली. त्यांनी असले धंदे थांबवावेत. आमच्यावरती पातळी सोडून टीका करणार असाल तर आम्हालाही तशी टीका करता येते, असा इशारा युवक नेते राजेभाऊ फड यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला. तुम्हाला परळी मतदारसंघामधील जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. स्वतःला ते साहेबांचा वारसदार समजतात, मात्र तेच स्वर्गीय मुंडे साहेबांचे नाव पुसून टाकण्याचा घाट घालत असल्याचंही राजेभाऊ फड म्हणाले. पालकमंत्र्यांनी पीक विम्यात मोठा घोटाळा केला. जगमित्र कारखान्यासाठी देवस्थानच्या जमिनी हडप केल्या. घोटाळ्यात कमवलेला पैसा वापरून ते निवडणुकीत उतरले आहेत. विधानसभा निवडणुकीचे शपथपत्र दाखल करताना पालकमंत्र्यांनी चुकीची आणि खोटी कौटुंबिक माहिती दिली आहे. 5 अपत्यांचा त्यांनी उल्लेख केला, मात्र दुसऱ्या पत्नीचा उल्लेख त्यांनी केला नाही. याचा अर्थ समजायचा असाही सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. याचा काय अर्थ समजायचा असाही सवाल त्यांनी उपस्थित केला.
आताच नुकतीच विधानसभेची निवडणुका संदर्भात प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. काही दिवसापूर्वी पारनेर शहर आणि पारनेर नगरपंचायत याच्यावर काही थोडेफार आरोप करण्यात आले. त्या आरोपासंदर्भात आपण आज पत्रकार परिषद घेतलीच, परंतु जाणीवपूर्वक खासदार साहेबांनी पारनेर शहरासाठी जवळजवळ आतापर्यंत 265 कोटी रुपयाचा निधी दिला. त्यामध्ये हायवे असेल, आमचा पाणी पुरवठा योजना असतील, आंबेडकर स्मारक असेल, बगीचा असेल आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील. जाणून बुजून विरोधकांनी ज्या वेळेस सत्ता होती, कामाचं श्रेय सर्व खासदार निलेश लंके साहेबांना जाईल या माध्यमातून आमच्या पारनेर शहराची पाणी योजना, जिचा TS आमचे सगळे पाणी पुरवठे सभापती असू द्या, सर्व नगरसेवकांनी पारनेर नगरपंचायतनी 1 कोटी रुपयाचा TS भरला. त्या TS भरल्यानंतर खासदार साहेबांनी पूर्ण म्हणजे त्यांच्या ताकद लावून रात्रंदिवस अहोरात्र प्रयत्न करून पारनेर शहराची पाणी योजना अंतिम टप्प्यात नेली. पवार साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली का तुम्ही या पाणी योजनेसाठी मुख्यमंत्र्यांना भेटा म्हणून. स्वतः खासदार साहेबांनी पवार साहेबांना त्या ठिकाणी जाऊन सांगितलं. खासदार साहेब सांगितल्यानंतर पवार साहेब आमच्या सोबत आले. मी आणि आमच्या पाणी पुरवठ्याचे सभापती योगेश मध्ये त्यावेळेस होतो. पवार साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना त्यासाठी विनंती केली, परंतु कामं अडवायचे जाणीवपूर्वक पारनेर शहराची पाणी योजना होऊन द्यायची नाही, त्यासाठी ही योजना अडवली गेलेली आहे. राणीताई लंके 100% आमदार होणार म्हणजे होणार. राणीताई ज्यावेळेस सत्तेवर येतील त्यावेळेस त्यांनी सुद्धा राणीताईंनी आम्हाला शब्द दिला की ज्यावेळेस सत्ता येईल त्यावेळेस पहिला पारनेर शहराचा पाणी प्रश्न सोडवला जाईल आणि मग इतर कामं होतील. मी या निमित्त पारनेर शहरातील सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि मित्र परिवाराला विनंती करतो की आपण येत्या 20 तारखेला आपल्या एक महिला कॅन्डिडेट आहे, इतिहासात पहिल्याच वेळेस महिला उमेदवाराला प्रतिनिधित्व करण्याची.
या पारनेरच्या पाणी योजनेसंदर्भात मी विस्तृत माहिती दिलेलीच आहे, परंतु मी शहरवासियांना एक विचारू इच्छितो की आपली एवढी मोठी जी पाणी योजना आहे 73 कोटीची, ती योजना कोणी अडवली आणि ते जे कोणी अडवणार आहे त्या पक्षाला आपण मतदान करणार का? आणि जो कोणी प्रयत्न करतोय त्याचाही विचार केला पाहिजे, प्रामाणिक प्रयत्न कोण करतोय. आणि या पारनेर शहरातले जे काही कामं असतील, पाणी योजना असेल, मग मध्यंतरी एक 3-4 लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भुगेवाडी येथील प्रभू रामचंद्रांचं सभा मंडपाचं काम असेल, इतरही बरेचसे कामं अडवलेली आहेत आणि अडवलेली होती. आपली योजनाही योजनाही पाण्याची कोणी अडवलेली आहे, त्यांना आपण मतदान करणार का, एवढाच मी प्रश्न करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे. मी सध्या नगरसेविका म्हणून काम करत आहे. थोडक्यात सांगायचं तर माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं की आमच्या कामाची अडवणूक कशी झाली आहे. तर माझ्या प्रभागामध्ये सेनापती बापट स्मारक जे ज्यांच्यामुळं आपलं पारनेर या गावाचा इतिहास पूर्ण जगाला माहिती आहे, त्यांच्या स्मारकाला सध्याच्या सरकारमध्ये असलेल्या लोकांनी अडवणूक केली, पालकमंत्र्यांनी अडवणूक केली. तर एक सुशिक्षित आणि मॅच्युअर जे म्हणतो आपण की मॅच्युरिटी राजकारणात पाहिजे, ती तिथं कुठेही दिसत नाही. आणि आमच्याच प्रभागामध्ये नरसिंह मंदिराची सुद्धा त्यांनी अडवणूक केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या इथे जे अर्बन PHC होती, अर्बन PHC म्हणजे याच्यासाठी की सरकारी दवाखाना जो गावाच्या बाहेर असतो तिथं वृद्ध लोकांना जाणं अवघड असतं, त्याच्यासाठी आम्ही गावामध्ये एक अर्बन PHC छोटी चालू केली होती. त्याला जागा महसूलची जागा असून सुद्धा सरकारने ती आम्हाला दिली नाही. तुम्ही आमचे सरकारचीच कामं जर सरकार अडवत असेल तर या सरकारचा लोकांना काय उपयोग? अशा सरकारचा विचार लोकांनी करावा. त्यामुळे मी पारनेरच्या सर्व नागरिकांना आव्हान करते की तुम्ही भावनिक न होता पूर्ण विचार करून योग्य उमेदवाराला मतदान करा.
रोल. एक मिनिट बोला.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी यासाठी उपस्थित राहिले की पारनेर तालुक्यामध्ये जे लोकांना संभ्रमात आणायचं काम काही तालुक्यातील मंडळ या ठिकाणी करीत आहे, तर त्याबद्दल मला फक्त एक छोटं सांगायचं, खादी ग्रामोद्योग संघ हा कुणाच्या स्वमालकीचा नसून ही एक शासकीय संपत्ती असून शासकीय शासनाची असून ती आपल्या गरीब गरजू सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायाची उद्योगाची संधी निर्माण करण्यासाठी केलेली एक शासकीय संस्था आहे. आणि एक 2-3 दिवसापासून या शासकीय संस्थेचा काही तालुक्यातील मंडळी याचा दुरुपयोग करून यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा काहीतरी पॅकेजसाठी त्यांचं काहीतरी हे गणित चाललेलं असतं. म्हणून मी पारनेर तालुक्यातील सर्व 12 बलुतेदार संघटनेला किंवा 12 बलुतेदार सर्व समाजाला आणि आंबेडकर जनतेला नम्र विनंती करतो, कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता एक आपण आपलं भारतीय संविधानासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आपण योग्य त्या उमेदवाराला मतदान करावं अशी विनंती करतो.